पाहूया हा प्रश्न. 9 सेंटीमीटर त्रिज्या व 15 सेंटीमीटर उंची असलेल्या शंकूला वितळवून 45 सेंटीमीटर उंची असलेला वृत्तचितीचा आकार दिला तर त्या वृत्तचितीचा व्यास किती? आता याचं उत्तर काढत असताना एक लक्ष ठेवायचं, एका आकृतीपासून दुसरी आकृती तयार करत असताना वितळवून हा शब्द जेव्हा येतो तेव्हा त्यांचं घनफळ मांडायचं असतं. म्हणजे एका आकृतीचे घनफळ हे दुसऱ्या आकृतीचं घनफळ एवढं असतं. म्हणजे या ठिकाणी शंकूचं घनफळ म्हणजेच काय असणार आहे, वृत्तचितीचं घनफळ असणार आहे. आणि मग त्यांचे सूत्र टाकायचे, पाय आर वर्ग एच आणि शंकूच्या घनफळाचं असतं 1/3 पाय आर वर्ग एच. यांच्या त्रिज्या आणि उंची वेगवेगळी असल्यामुळे आपण आर आणि एच हे सुद्धा वेगवेगळे मांडले. आता पाय आणि पाय हा कॅन्सल होऊन जाईल. आता या ठिकाणी वृत्तचितीचा जो आकार आहे त्याची जी त्रिज्या आहे आपल्याला माहित नाही, म्हणजे आर वर्ग, पण वृत्तचितीची जी उंची आहे ती आहे 45. मग या ठिकाणी 45 घ्यायची. पुढे 1/3 दशरा तसा लिहिला. आता शंकूची जी त्रिज्या आहे ती त्रिज्या 9 सेंटीमीटर आहे, म्हणजे आर वर्ग म्हणजे आपला दोनदा लिहावं लागेल 9 गुणिले 9. आणि उंची जी आहे ती उंची आहे 15, या ठिकाणी 15 लिहायची. आणि मग आता आर वर्ग काढण्यासाठी या 45ला इकडे उजव्या बाजूला पाठवून द्यावं लागेल. तत्पूर्वी आपला या ठिकाणी काय करावं लागेल, 3 1 3, 3 5 15, म्हणजे या ठिकाणी 9 1 9 राहील आणि गुणिले 5 राहील. आणि आता हे 45 इकडे येऊन भाग देतील. भाग दिल्यावर लक्षात येईल की या ठिकाणी 9 5 45 आणि हे 5 5 आता पुन्हा कॅन्सल. आर वर्ग जसा आहे 9 कुणाचा वर्ग आहे, 3चा वर्ग आहे, दोन्ही बाजूचे वर्ग काढून टाकायचे. आर बरोबर 3 आणि आर म्हणजे काय झाली, ही त्रिज्या झाली. पण प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे व्यास, आणि आपल्याला माहित आहे की व्यास म्हणजे त्रिज्येच्या दुप्पट असतो, म्हणून या ठिकाणी व्यास 3च्या दुप्पट काय होईल 6, आणि उत्तर आपला 6 जे पर्याय दिसतो तिसरा.